Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला नवीन अपलोड झालेले व्हिडिओ आमचे पाहता येतील. मित्रांनो, आम्ही या चॅनलवर सरकारी योजना व लेटेस्ट अपडेट अपलोड करत असतो. आता एक नवीन अपडेट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. त्यांनी Maharashtra ata thambnar nahi ही कविता सादर करून पुढील पाच वर्षामध्ये आपल्या सरकारचे काय व्हिजन असेल याची माहिती विधानसभेत दिली आहे. चला बघूया या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ, काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
की महाराष्ट्राला एक गती, माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक प्रचंड गती या महाराष्ट्राला आम्ही दिली आहे. हा महाराष्ट्र आता थांबणार नाही. सोबत राहू एक दिलाने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ, तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. रस्ते, पूल, रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, मराठी माणसाचे स्वप्न भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन, राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पाणंद रस्त्यांनी जोडू शेती शिवार, आनंदाचा शिधा देई आधार, उपाशी पोटी कोणी झोपणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकी दुःखी होणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. तुमच्याकरता असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद.